आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मायमाऊली शिवशक्ती फाउंडेशनचा प्रथम वर्धापन दिन, राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा आणि दैनिक भारत न्यूज चॅनल उद्घाटन सोहळा ऑक्टोबर सव्वीस रोजी नाशिक येथे भव्यदिव्य पद्धतीने पार पडणार आहे. पंचवटी येथील मायमाऊली शिवशक्ती फाउंडेशनचा प्रथम वर्धापन दिन, राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा व दैनिक भारत न्यूज चॅनेल नॅशनल च्या भव्य उद्घाटन सोहळ्याचे आयोजन दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रविवार रोजी नाशिक येथे करण्यात आले आहे. हा सोहळा सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत स्त्रीमंडळ हॉल, तिडके कॉलनी, वेदमंदिरच्या बाजूला, मायको सर्कल, त्र्यंबकेश्वर रोड, नाशिक येथे संपन्न होणार आहे. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी महंत श्री भक्तिचरणदास महाराज, कार्यक्रम अध्यक्ष श्री जयप्रकाश पवार तसेच प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट विलास आंधळे, श्री सुनीलसिंग परदेशी व श्री विनय मगनलाल कर्नावत हे असतील.
बरेच जण यायचे सरकारची स्कीम आहे.
कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी डॉक्टर श्याम जाधव, श्री मनीष मुथा, श्री रामभाऊ आवारे, डॉक्टर अशोक पगारे यांचे मोलाचे योगदान आहे.
शिवशक्ती फाउंडेशन या सामाजिक संस्थेचा प्रथम वर्धापन दिन आज सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अ, नाशिक पुण्यनगरीमध्ये घेण्यात येत आहे.
Lokprabodhan सटाणा प्रतिनिधी सौ वैशाली चव्हाण.
तर या वर्धापन दिनानिमित्त आपण एकाहत्तर लोकांना पारितोषिक वितरण करत आहोत. राज्यस्तरीय अ, गौरवरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे. त्यासोबतच मायमाऊली शिवशक्ती फाउंडेशन अंतर्गत आपण मायमाऊली न्यूज या अ, न्यूज चॅनलचं व त्यासोबतच दैनिक भारत या नॅशनल न्यूज चॅनलचं आपण ओपनिंग करत आहोत, उद्घाटन करत आहोत. त्यासाठी नाशिक शहरातील अ, प्रमुख मान्यवरांना आपण आमंत्रित केलेलं आहे. त्यामध्ये महंत श्री भक्तिचरणदास महाराज, पंचमुखी हनुमानजी मंदिर अ, ट्रस्ट ट्रस्टी यांच्या हस्ते आपण उद्घाटन करीत आहोत. तर या सर्व कार्यक्रमासाठी मायमाऊली शिवशक्ती फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी यांनी अतोनात अ, सर्व प्रयत्न केले व सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या एकजुटीने हा कार्यक्रम आपल्या नाशिक नगरीमध्ये संपन्न होत आहे. तर त्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही सर्व फाउंडेशनतर्फे विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद.